नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आज मी तुम्हाला फोडण्या करायला लावणार नाही आहे आणि काहीच नाही. खूप साधा आजची आपली रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडेल अशीच आहे. मुलांना विशेषतः दुपारच्या भुकेसाठी किंवा आलं गेलं कोणी तर हे करता येतं. आज आपली आहे नागपुरी हिरवी मुरमुऱ्याची ओली भेळ. चला मग आपण साहित्य पाहूया. चला स्वयंपाकघरात. ओली भेळ करण्यासाठी आपल्याला मुरमुरे लागणारच आहेत, त्यामुळे हे मुरमुरे मी आधी काढून घेतलेत. हे मुरमुरे मी आता बाजूला ठेवते. आता ओल्या भेळीमध्ये बटाटा घातला जातो नागपूरकडे, त्यामुळे मी हा बटाटा उकडवून त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रकार जो आहे नागपुरी भेळेचा, त्याच्यामध्ये त्याचा चटकदार मसाला, हिरवा मसाला केला जातो. आता हा हिरवा मसाला आपण या मिक्सरच्या जारमध्ये आपण आता हे सगळं साहित्य घेतो आहे. तर हे बघा, हे माझ्याकडे या बारीक मिरच्या मी कापून घेतल्या होत्या, त्यामुळे या थोड्याशा या बारीक मिरच्या मी मिक्सरमध्ये घालते. खूप आपल्याला अशी खूप तिखट नाही करायची आहे, त्यामुळे मी या मिरच्या यातल्या कमी करते. खूप काही मिरच्या नाही घालूया आपण, थोडी जरा सपकच भेळ असते ती. बस एवढ्या मिरच्या मी घातलेल्या आहेत, जवळपास एक दीड चमचा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, ही भरपूर कोथिंबीर, कारण आपल्याला हिरवा हे करायचं आहे. आणि मग त्यामध्ये थोडंसं आलं, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर ही दोन चमचे मी टाकली. त्यानंतर हे साधं मीठ भेळीच्या हिशोबानेच टाकणार आहे, कारण भेळेत काही परत आपण मीठ नाही टाकणार. आणि हे काळं मीठ, हे काळं मीठ टाकलं. आता आपण भेळीला सजवायसाठी कांदा चिरून घेतलेला आहे, हा कांदा इथे आहे आणि हे डाळिंबाचे दाणे, ही थोडी शेव. बाकी आपल्याला यामध्ये काहीही टाकायचं नाही. हिरवी भेळ, नागपुरी हिरवी भेळ ओली अशीच असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की यामध्ये आपल्याला चिंचेची चटणी टाकायची आहे. तर ही बघा, ही चिंचेची चटणी माझ्याकडे नेहमीच कायम तयार असते, तर ही कालवायच्या वेळेस मी तुम्हाला दाखवेन. आता मी काय केलेलं आहे, पुदिना बरेचदा आपला सुकतो, ताजा पुदिना मिळत नाही, त्यामुळे तो पुदिना मी वाटला, थोडंसं मीठ घालून वाटला आणि त्यामध्ये थोडंसं लिंबू सत्व घातलं आणि ही पुदिन्याची चटणी करून ठेवली, ही फ्रीजमध्ये ठेवते. जेव्हा मला भेळ करायची असते त्याच्या दोन तीन तास आधी मी पुदिन्याची चटणी बाहेर काढते आणि मग ही चटणी मला ही या स्वरूपात मिळते. आता ही जी पुदिन्याची चटणी आहे, आपल्याला हिरवी चटणी करायची आहे, तर आपण आता हा असं अगदी व्यवस्थित कालवून घेऊया. आणि आता ही एक दोन जवळपास ही अर्धी वाटी पुदिन्याची चटणी मी यामध्ये टाकते. बघा, अर्धी वाटी पुदिन्याची चटणी मी यामध्ये घातलेली आहे. आणि आपण काय करणार आहोत की यातच आपण एक आणि दोन दोन चमचे आपण चिंचेचं आपली चटणी घालून घेतली. आपला आता सगळा मसाला जो भेळीचा आहे ना तो आपला तयार झाला. आता आपल्याला जास्त काहीही करायला नको, हे फक्त आपण वाटून आणणार आहोत. आणि आपल्याला गरज पडली तरच आपण या वाटणात पाणी घालणार आहोत, नाहीतर हे वाटण आपल्याला पाहिजे तसं होतं, तरी पण मी थोडंसं पाणी घेऊन जाते. तर आता हे वाटण मी करून आणते, मग आपण भेळ कालवूया. चटणी माझी आता वाटून तयार झाली आहे, हे बघा अशी आपल्याला घट्ट करून घ्यायची आहे. आता आपल्याला हे मुरमुरे जे आहेत हे एवढे मुरमुरे लागणार नाही आहेत, त्यामुळे मी थोडेसे मुरमुरे काढून ठेवते. हे बघा, हे मुरमुरे घेतलेले आहेत. आणि आता मी ही जी चटणी वाटून आणली आहे भेळेची, आता या मुरमुऱ्यांमध्ये सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत थोडासा फरसाण. फरसाण टाकल्याशिवाय या भेळीला मजा काही येत नाही. हे थोडं फरसाण आपण टाकलं. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत थोडे शेंगदाणे. हे शेंगदाणे भाजलेले आहेत, थोडेसे भेळेमध्ये घालायचे. एवढे शेंगदाणे घातले मी. आणि आता या भेळीमध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे. हा बटाटा आपण घातला आणि आपण घालणार आहोत कांदा. कांदावरती आपण सजवायला पण घालणार आहोत, पण थोडासा कांदा आपण या भेळीत आधी घालून घेणार आहोत. आता हे जे आहे, कारण ही ओली भेळ आहे लक्षात घ्या, त्यामुळे आणि आपल्याला ही हिरवी भेळ करायची आहे, पूर्ण हिरवं हिरवं हे दिसलं पाहिजे, कारण तिखट भेळीसाठी लाल मिरचीचा वापर करतात. आता मी ही जी चटणी आहे ती मी ही काढून घेते. आपल्याला या भेळेत काहीच घालायचं नाही आहे. ही जी चटणी आहे ही आपण भेळीच्या हिशोबानेच केली होती. तिखट, आंबट, गोड आणि मीठ, मीठसुद्धा आपण त्या भेळीच्या हिशोबानेच घेतलं होतं यामध्ये. त्यामुळे आता आपल्याला बाकी काहीही करायची गरज नाही. ही चटणी आपण यामध्ये छान हाताने मिसळून घेणार आहोत. आता हे मी सगळं मिसळून घेते.
या भेळीमध्ये दुसरं काही घातलं जात नाही, हे फक्त थोडंसं चटकदारपणा वाढावा म्हणून अगदी थोडं फरसाण, पण मग हिरवं आणि थोडेसे त्यात पिवळे असे हे दिसतात, तर खूप छान ही चटणी, हे हे भेळ खूप छान लागते. पुदिन्याचे आल्याचे रेषे, आलं जास्त झालंय. बघा खूप सुंदर आपली आता भेळ तयार झाली आहे. या भेळीत आपल्याला दुसरं काहीही टाकायचं नाही. ही नागपुरी हिरवी भेळ. आता या भेळीला आपण सजवूया. अगदी मस्त अशी भेळ तयार झाली आहे. या भेळीचा असा छान चटकदार खमंग वास सगळीकडे छानपैकी पसरलेला आहे. आता आपल्याला फक्त या भेळीला सजवायचं आहे. आपली ही हिरवी भेळ आहे, थोडी मी जरा अशी करून घेते. याच्यावर आता आपण थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकणार आहोत. थोडेसे आपण डाळिंबाचे दाणे, याच्यात कालवले असले तरी चालले असते, पण त्याचा चव स्वाद लागत नाही म्हणून. आता ही थोडीशी शेव. अतिशय सुंदर अशी आपली नागपुरी हिरवी भेळ तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा किती सुंदर ही भेळ आपली तयार झाली आहे. अगदी पटकन झालेला हा पदार्थ. मी फक्त तुम्हाला यामध्ये जो सांगितला आहे तो हिरव्या भेळीचा मसाला.
तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. मी तुम्हाला आज यामध्ये भेळीचा जो मसाला सांगितला आहे, ह्या मसाला तुम्ही कणकीत घालून त्याचे पराठेसुद्धा सुंदर करू शकता. खूप छान ही भेळ लागते. तिखट भेळीसाठी लाल मिरचीची चटणी करा, चिंचेची चटणी वरून टाका, असं सगळं होतं. तर आपण आता या भेळीमध्ये मी वरती थोडासा कांदा नाही घातला आहे, तो कांदा पण मी थोडासा असा पसरवून देते. दोन चार दाणे कांद्याचे फक्त वरती टाकले, कारण आपण आतमध्ये पण कांदा टाकलेला आहे. तर परत मी एकदा तुम्हाला ते दाखवते. बघा, कांदा टाकून ही भेळ कशी दिसते हे पहा. खूप सुंदर अशी ही भेळ आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. पटकन होणारी आजची रेसिपी आहे. सणवाराचे दिवस आहेत, पोरांच्या परीक्षेचे दिवस आहेत, ऊन खूप वाढतं, मध्येच ऊन कमी होतं, मग काहीतरी चटकदार खायची इच्छा होते, म्हणून मी आज तुम्हाला हा हिरव्या भेळीचा प्रकार दाखवला. तर माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. भेळ मात्र हाताने कालवायची, मग ती खूप छान लागते. खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला.